प्रत्येक नवऱ्यासाठी बायको खूप महत्त्वाची असते. बायको नवऱ्याला दुःखात आणि अडचणीत कधीच एकटं सोडत नाही. ती नेहमी नवऱ्याला वाईट गोष्टी करण्यापासून थांबवत असते. यामागे तिला नवऱ्याची काळजी आणि संसाराची काळजी असते. ती लहान मोठ्या कारणांवरून भांडत भांडण करते पण लगेचच तिचा राग शांत होतो. ती तुम्हाला आर्थिक फायदा तोटा याबद्दल नेहमीच सावध करत असते. चिंता करण्यासारख्या काही गोष्टी असतील तर ती नेहमीच तुम्हाला धीर देते आणि सतत पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी प्रेरणा देते. तुम्ही घराबाहेर असल्यानंतर ती सतत फोन करून काळजीने तुम्ही कुठे आहात, काय करत आहात हे प्रश्न विचारते. त्यावेळी तुम्हाला नक्कीच राग येत असेल, पण तुम्ही थोडं डोकं शांत ठेवून जर विचार केला तर तुम्हाला कळेल हे वागणं खरंच त्रासदायक आहे का? खरं पाहिलं तर बायकोशिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. बायको ही ईश्वराची खूप सुंदर देणगी आहे त्यामुळे तिची त्यामुळे तिचा कदर करा, आदर करा आणि तिचे महत्त्व समजून घ्या. ती घरामध्ये हळदीकुंकू करते सौभाग्य जपण्यासाठी, कुलदेवतेची ओटी भरते तिचे मातृत्व जपण्यासाठी, नवरात्रात घट बसवते संसाराच्या स्थैर्यासाठी, ती हरतालिकेचे पूजन करते संसार सुखाचा व्हावा यासाठी, ती वटपौर्णिमा साजरी करते पतीच्या दीर्घायुष्यासाठी, विविध व्रत उपवास करते घरात सुख समाधान शांती समृद्धी राहण्यासाठी. यासाठी एवढं सगळं करूनही मग तिची थट्टा का केली जाते? पुरुष कधी कोणतं व्रत, पूजा, उपवास बायकोसाठी करतो का? महिलेच्या बायकोपणाची थट्टा करणं म्हणजे पुरुषार्थ नाही, तर बायकोमधील महिलेचा सन्मान करणं हा खरा पुरुषार्थ आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.